परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळवून देण्यासाठी भीमसैनिकांचा परभणी ते मुंबई लाँग मार्च करत आंदोलन. परभणी येथे भारतीय संविधान शिल्पाची विटंबनेनंतर परभणीत घडलेल्या घडामोडीमध्ये एका भीमसैनिकाचा मृत्यू झाला. पोलीस प्रशासनाच्या कारवाईमुळे भीमसैनिकाचा मृत्यू झाला. त्यामुळे मागील बत्तीस दिवसापासून भीमसैनिक आंदोलन परभणी येथे करत आहे. मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे संतप्त भीमसैनिकांनी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च सुरू केलेला आहे. दरम्यान आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी जिंतूर शहरात हा लाँग मार्च धडकलेला असून जिंतूर शहरातील पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली. यावेळेस आलेल्या अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहे. दरम्यान अनेक पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत आंदोलनकर्ते भीमसैनिकांनी काय सांगितले ते पहा.
मेघना बोर्डीकर यांनी काय मध्यस्थी करायचा प्रयत्न केला आहे का आणि केला असेल तर तो यशस्वी झाला का नाही?
नाही, त्यांनी केला प्रयत्न. दोन दिवस दोन दिवसापासून प्रयत्न करतात त्या. त्यांचे म- सहकारी येत आहेत आमच्याकडे चौकशीला, म्हणजे बोलायला, पण ते काय बोलतायत सगळं म्हणजे काहीच त्याच्यातून मार्गच निघत नाही. यायलेत, बोलायलेत, आम्ही करू, आम्ही चौकशी करू, आम्ही निलंबित करत नाही, आम्ही त्यांची सक्तीवर रज- सक्तीच्या रजर पाठवू. सक्तीच्या रजर नाही पाठवायचं, अटॅच नाही करायचं. आम्हाला आमची जी मागणी आहे ती निलंबनाची मागणी आहे. त्यांचे आहेत, त्यांनी बोलायले की तुम्हाला आम्ही सगळं करू, तुमची आर्थिक मदत देऊ, तुम्हाला हे करू ते करू. आर्थिक मदत घेऊन काय करणार? मला समाजाला उत्तर द्यायचं. समाज समाजासाठी हे आंदोलन चालू केलेलं आहे. समाजात ज्या आमच्या माया बहिणी आल्या त्यांच्या लेकराला मारलेले आहे. अतिशय अमानुषपणे शिव्या दिल्यात घाण घाण. तुम्ही ऐकलं तर तुम्हाला वाईट वाटेल. बाबासाहेबाच्या या अ, स- लोकशाहीच्या देशामध्ये लोकशाही अतिशय धोक्यात धोक्यात आलेली आहे. हुकुमशाहीच्या मार्गाने देश नेण्याचं काम फडणवीस सरकार आणि मोदी सरकार करत आहे. म्हणून आम्ही हा लॉंग मार्च काढला की जेणेकरून या लॉंग मार्चमधून आम्हाला न्याय भेटला पाहिजे, देशात एक संदेश गेला पाहिजे की भारताची लोकशाही धोक्यात आहे. पासून परभणी शहरात आणि जिल्ह्यात लोकनेते विजय वाकोडे यांनी संविधान गौरव अ, संविधान हर घर संविधान मोहीम सुरू केली होती. त्यानंतर परभणी शहर, जिंतूर शहर, सेलू शहर, पाथरी शहर या ठिकाणी जाऊन हर घर संविधान मोहीम त्यांनी राबवली. त्यानंतर दहा डिसेंबर रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ असलेलं संविधानाचं शिल्प एका व्यक्तीने येऊन उचलून तोडफोड केली, रस्त्यावर फेकण्यात आलं, त्याच्यावर दगड मारण्यात आला आणि त्यानंतर त्याचा निषेध म्हणून परभणीमध्ये अकरा तारखेला एक रस्ता रोको करायचं ठरवलं आणि रस्ता रोकोला सुरुवात झाली. परभणीतील काही जागेवर म्हणजे जे मुख्य मुख्य जागा आहेत त्या ठिकाणी रस्ता रोको सुरू होतं. अतिशय शांततेत एक वाजेपर्यंत रस्ता रोको सुरू होतं. विविध ठिकाणी रस्त्यावर लोक बसून या घटनेचा निषेध करू लागले. पण दीड दोनच्या नंतर परभणी शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये काही शंभर ते दीडशे जणांचा मॉब घुसलेला. त्यानंतर परभणी शहरात जे दुकान आहे त्यांचे जे बोर्ड आहे त्या दिवशी परभणी पूर्णपणे बंद होती, म्हणून जे बोर्ड होते ते बोर्ड तोडफोड करण्यात आली. त्या मॉबनी ती मोड बंच दुकानाची तोडफोड केली, म्हणजे दुकानाची नाही तर पाट्यांची तोडफोड केली. त्यानंतर परभणीतील पोलीस प्रशासनानं संध्याकाळी परभणीतील दलित वस्तीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबवलं. या कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली श आमच्या घरातील, आमच्या भीमसैनिकांच्या घरातील लहान लहान मुली, ज्या की चौदा बारा तेरा वर्षाच्या मुली होत्या, त्यानंतर महिला, त्यानंतर लहान लेकरं आणि युवक यांना अतिशय बेदमपणे, अतिशय गलिच्छप्रमाणे शिव्या देऊन मारहाण करून त्यांना अटक करण्यात आली. त्यानंतर पोलीस स्टेशनला नेऊन त्यांना अतिशय बेदम म्हणजे माणुसकीच्या पलीकड जाऊन त्यांनी मारहाण केली. आमची एक महिला वत्सलाबाई मानवते, तिला पंधरा पंधरा पोलीसवाल्यांनी अंगावर उभा राहून मारलं आणि मारल्यानंतर उड्या मारायला लावल्या. याच घटनेमध्ये पकडण्यात आले पकडण्यात गेलेला आमचा सोमनाथ सूर्यवंशी, जो एका जागी फक्त मोबाईलची शूटिंग करू लागला, तो संविधानाला मानणारा होता, तो या आंदोलनामध्ये सहभागी झाला आणि एका शूटिंग करू लागला, त्याला त्याच कारणानं उचललं, पोलीस स्टेशन मोंढाला नेलं. तिथं A P I Turnar, P I Mare, Ashok Ghorban, Gadekar Gadekar madam असे आणि इतर दहा ते बारा लोक अशा पोलीस कर्मचाऱ्यांनी सोमनाथ सूर्यवंशीला अतिशय अमानुषपणे मारहाण केली. त्याला मारहाण केल्यानंतर दोन दिवसांनी त्याचा एम सी आर झाला आणि एम सी आर मध्ये त्यांनी त्याचा जीव गेलेला आहे. त्याची पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर आली आणि या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये क्लिअरली लिहिलं होतं की डेथ जी झालेली आहे ती मारहाणीमुळे झालेली आहे आणि त्या मारहाणीनंतर त्याला जो शॉक बसला त्यानंतर ती झालेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी गेल्यानंतर माझ्या घरी त्याच दिवशी सोमनाथ सूर्यवंशीचा अंत्यविधी झाल्यानंतर त्या दिवशी माझ्या घरी A P I Mare, A P I Turnar, P I Mare आणि दुसरे दोघं जण घरी येऊन माझ्या वडिलांना धमक्या देऊन गेले की तुम्हाला आता आम्ही उचलणार आहात, कारण की तुमच्यामुळं परभणीची शांतता भंग झालेली. ह्याच गोष्टीमुळं माझ्या वडिलाला ताणतणाव आला, त्यांचं सुद्धा त्या दिवशीच एक घंट्यानी त्यांना सुद्धा हृदयाचा झटका आला आणि त्या सुद्धा यांच्यामध्ये गेलेले आहेत. त्यानंतर या प्रकरणात न्याय मिळावा म्हणून आम्ही गेल्या बत्तीस दिवसापासून परभणीमध्ये धरणे आंदोलन धरलं. या धरणे आंदोलनामध्ये बत्तीस दिवसात एकही अधिकारी, महसूलचा कोणताही पोलीस कर्मचारी तिथं आला नाही. आणि जेव्हा आम्ही ठरवलं की आता आम्हाला लॉंग मार्च काढायचा, तर पोलीसवाले आमच्या मागे लागले की आमच्याकडे या आणि हा लॉंग मार्च थांबवा. पण त्यानंतर आम्ही हा लॉंग मार्च काढलेला आहे. हा आमचा लॉंग मार्च परभणीवर निघालेला आहे आणि न्याय मागण्यासाठी, सोमनाथला न्याय मागण्यासाठी, लोकनेते विजय वाकोडेला न्याय मागण्यासाठी, त्या संविधानाची विटंबना करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्यासाठी आम्ही हा लॉंग आणि संतोष देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांना फाशी द्या, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे.
संतोष देशमुख.
या मागण्यासाठी आम्ही आज परभणीत निघालेलो आहोत. आज जिंतूरला आलो आणि आम्ही असंच लॉंग मार्च काढत काढत मुंबईला जाणार आहोत, मंत्रालयावर धरणे जाणार आहोत.
सरकारच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे की या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे, आरोपी आरोपीला धकलण्यात आलं, पोलीस कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात आली, तरी आंदोलन होत आहे.
कोणत्याच पोलीस कर्मचाऱ्यावर फक्त जे अशोक घोरबांड एल सी बीचे पी आय होते त्यांना फक्त निलंबित केलेले आहे आणि त्यांच्यासोबत बारा पोलीसवाले, त्यांची नाव आहेत आमच्याकडे, यादी आहे. एकालाही ते सगळे बारा पोलीसवाले आजही एस पी ऑफिसला ड्युटी करत आहेत, त्या पोलीस स्टेशनला ड्युटी करत आहेत. ज्यांनी सोमनाथला अतिशय अमानुषपणे मारलं, ज्यांनी त्या वत्सलाबाई मानवतेच्या अंगावर बुटं घालून चढून तिला मारलं, हे सगळे पोलीसवाले अजूनही ड्युटी करतात. त्याच्यामध्ये असे काही पोलीसवाले ज्यांनी गाड्यावर फक्त बाबासाहेबाचा फोटो आहे, ऑटोवर बाबासाहेबाची सही आहे, बाबासाहेबाचं नाव आहे, हेच बघून फक्त गाड्या फोडलेल्या आहेत. असे सर्व पोलीसवाले अजूनही जॉब त्यांची ड्युटी करायले, कोणावरही कारवाई झाली नाही.
नाही, आपण पोलीस प्रशासनावर जसं आरोप करताय तर पुरावा काय आपल्याकडे?
पुरावा आमच्याकडे सगळे व्हिडिओ आहेत त्याचे, गाडी फोडतानाचे व्हिडिओ आहेत. ज्यांना ज्यांना मारले त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलेले की यांनी आम्हाला मारले म्हणून. आमच्याकडे सीसीटीव्हीचे फुटेज सुद्धा त्या पोरांकडे आहेत. मारणारे सुद्धा जे एका जे सोमनाथला मारले ना त्यांच्यासोबत तीस जण दुसरे होते, म्हणजे त्याला मारताना बघणारे सुद्धा आमच्याकडे पुरावे आहेत. जे दुसरे पोरं होते ना सोबत, त्यांनी बघितलेले की त्याला किती मारू लागले. आणि जेव्हा सोमनाथची बॉडी आम्ही पाहिली, त्याच्या समोरून काही नव्हतं, पण मागून पाहिलं डोक्यापासून तर पायाच्या तळपायापर्यंत एकही जागा अशी नव्हती जिथं त्या याचा हे नाही, निशाण नाही.
आता तुमची मागणी काय सरकारकडे?
आमची मागणी हीच आहे की हे सगळे बारा पोलीसवाले रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे, यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, घोरबांड सहित. घोरबांडवर सुद्धा झाला, पण यांच्यासोबत बारा जे पोलीसवाले. त्यानंतर आमच्या मुलांवर हे जे मुलं उचलले ना यांनी, दंगल करणारे दुसरेच होते आणि जे उचलले हे घरी जायला लागले, कोणी बँकेत जावं लागलं, कोणी स्टेशन स्टेशनला जावं लागलं. फक्त यांच्या गाड्यावर काय होतं, बाबासाहेबाचा फोटो होता, यांच्या हातावर बाबासाहेबाची सही होती, यांच्या हातावर बाबासाहेबाचं नाव होतं. हेच बघून फक्त त्यांनी नीळ लावलेली होती. असे बघून फक्त या पोलीसवाल्यांनी आमचे पोरं उचललेले आहेत. हे सगळे पोरं सुशिक्षित पोरं आहेत, कोणाला जॉब लागणार आहे, कोणी शिक्षण घेत आहे, अशा पोराचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार आणि आमचं परभणीचं प्रशासन करत आहे. त्यामुळं आमची ही मागणी आहे की सगळे गुन्हे तपासा, तुम्ही व्हिडिओ तपासा, व्हिडिओमध्ये बघा त्यांच्या हातात दगड आहे का, त्यांच्या हातात काठी आहे का, नंतर मग त्यांचे गुन्हे मागे घ्या, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर जे सोपान पवार नावाचा दत्तू सोपान पवार यांनी भारताच्या संविधानाची विटंबना केलीच नसती तर आज आमचे दोन माणसं गेले नसते. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. जेव्हा दिल्लीमध्ये संविधान जाळलं होतं त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला होता, त्याचं नागरिकत्व रद्द झालं होतं. पण इथं परभणीच्या पोलीस प्रशासनानं शहाणपणा केलाय की अॅट्रॉसिटी टाकली. संविधान काय फक्त बुद्धाचं आहे का? संविधान फक्त बहुजनाचं आहे का? तुमचं संविधान नाही का? तर त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्याची नार्को टेस्ट करा. हे दहा तारखेला एक हिंदू मोर्चा झाला होता परभणीमध्ये, त्याच दिवशी त्या हिंदू मोर्चामध्ये भाषणं झाले, त्या भाषणाची चौकशी करा, त्याच्यातूनच हे उद्रेक झालेला आहे, हे सुद्धा आमचा आरोप आहे. त्याच्यानंतर तो जो मास्टर माइंड या प्रकरणाचा ते करणे कळण्यासाठी नार्को टेस्ट व्हावी, ही सुद्धा आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर जे पोलीसवाले बाबासाहेबांचा फोटो बघून आमच्या गाड्या फोडतात त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्या मागण्या आणि अशा अजून पाच सहा मागण्या आमच्या आहेत की ज्याच्यामध्ये सोमनाथच्या परिवाराचं पुनर्वसन व्हावं, त्याच्या घराला घरी एक कोटी रुपये आणि एक शासकीय नोकरी द्यावी. कारण दगड फोडून त्याच्या आईने त्याच्या पोराला शिकवलं होतं, जज होणार होता तो, पण त्याचा जीव या प्रशासनाने घेतलाय, तर त्या प्रशासनाने त्याला एक कोटीची मदत करावी, त्याला सरकारी नोकरीत एका भावाला घ्यावं. माझ्या वडिलांचा सुद्धा ताणतणाव ह्याच पोलीस प्रशासनाने जे त्यांच्या मागे धमक्या दिल्या त्यांना त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे. माझ्या परिवाराचं सुद्धा पुनर्वसन करावं, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
माजी न्यायमूर्ती आचलिया यांच्या नेतृत्वाखाली एक सदस्य समिती सरकारनं स्थापन केलेली आहे. आपण मागणी केलेली आहे की आचलिया यांची म्हणजे यांची बदली करून किंवा त्यांना त्या समितीमधून काढून त्यांच्या जागी नलावडे यांची, माजी न्यायमूर्ती नलावडे यांची नियुक्ती करावी, याबद्दल आपण काय सांगाल?
जे त्यांनी न्यायाधीश नियुक्त केलेले आहेत आचलिया, ते नागपूरचे आहेत, नागपूरशी कनेक्टेड आहेत. आम्हाला ते शंभर टक्के आम्हाला माहिती आहे की ते जे चौकशी करतील त्याच्यानंतर आमच्याच पोरावर कारवाई करतील. आम्हाला ते बिलकुल आम्हाला शंभर टक्के माहिती आहे की ते या प्रकरणामध्ये आम्हाला न्याय देऊ शकत नाही. नलावडे जे जस्टिस जे आहेत ते तटस्थ भूमिका घेणार आहेत आणि ते आम्हाला न्याय देऊ शकतात. म्हणून आम्हाला आचलिया साहेबांची चौकशी मान्य नाही आणि ती एक सदस्यीय चौकशी आहे ती सुद्धा आम्हाला मान्य नाही. त्यांच्यासोबत आमचा सुद्धा एक व्यक्ती असला पाहिजे, ही आमचं सरकारकडे मागणी.
हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय सभे त्या सभागृहामध्ये चर्चेला घेतला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की त्यामध्ये ए पी I J P I Ghorband आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे आणि याची उच्चस्तरीय चौकशी पुन्हा आम्ही सुरू ठेवून याच्यामधले जे दोषी असतील त्यांच्यावरती आम्ही कार्यवाही करू. असं असताना देखील हा लॉंग मार्च आपण काढलेला आहे. तर आपला सरकारवर विश्वास नाही असंच आम्हाला म्हणावं लागेल.
आमचा सरकारवर विश्वास नाही, कारण की मुख्यमंत्री साहेबांना आम्ही स्वतः भेटून आलो. आम्हाला सुद्धा ते म्हणले, त्यांच्या बंगल्यावर आम्ही गेलो होतो, चर्चा झाली, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करू. प्रायमरी मागण्या सुद्धा पूर्ण नाही केल्या आमच्या, निलंबित करू शकत नाही पोलीसवाल्यांना. बारा पोलीसवाले जे इतके अमानुषपणे आमच्या महिलांना लेकरांना मारतात त्यांना तुम्ही निलंबित करू शकत नाही.
काय चर्चा झाली आपली ते मुख्यमंत्र्यांसोबत?
त्यांच्याशी आम्ही सांगितलं, आमच्या ज्या मागण्या होत्या त्यांना सांगितलं की अशोक घोरबांड हा रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे, त्याच्यासोबत सह आरोपी असलेले बारा पोलीसवाले ते सुद्धा रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. आमच्या परिवाराला दोघांच्या पुनर्वसन झालं पाहिजे आणि जे पोरांवर खोटे गुन्हे दाखल केले ते सर्व गुन्हे मागे घेतले पाहिजे. आम्ही याची चर्चा केली, त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टीसाठी हो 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 करू म्हणले, पण एकही आम्हाला आजपर्यंत भेटलं नाही. आज लॉंग मार्च निघाल्यानंतर त्यांचे अनेक जे पक्षाचे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते आमच्याकडे येतात, आम्हाला भेटतात, त्या प्रकरणामध्ये तडजोड करण्याचा प्रयत्न करतात. पण मला स्पष्टपणे सांगायचे की जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत हे लॉंग मार्च थांबणार.
सर, आपण म्हणता की या ठिकाणी चुकीचे गुन्हे दाखल झाले, परंतु परभणीमध्ये जे नासधूस झाली, बाजारपेठ जाळण्यात आला, अनेक कोट्यचं नुकसान झालं, मग हे काम करणारे कोण आहेत?
कोटीचं नुकसान झालंच नाही आणि ते करणारे कोणी चौकशी करा ना. आमचं काय म्हणणं आहे, फोडणारा जर असेल तर त्याला सोडू नका, आम्ही त्याची बिलकुल बाजू घेणार नाही. त्या दिवशी पूर्णपणे परभणी बंद होती, एकही दुकान चालू नव्हतं, पान टपरी चालू नव्हती. आणि हे काय म्हणतात की गल्ले लुटले, गल्ले लुटले म्हणतात, पानपट्ट्या लुटल्या म्हणतात, चालूच नाही तर कोण लुटणार? फक्त जे बोर्ड होते ते पण काही दुकानाचे बोर्ड जाळलेले, तुटलेले, जाळले नाही सॉरी तुटलेले. आणि करणारे कोण आहेत? अहो आमच्या परभणीमध्ये आम्हाला ओळखणारे सगळेच आहेत. एखाद्याला मी जर म्हणलं तू इकडे आणले ते लाकूड फोडू नको, तर माझ्या हातात देते. पण त्या दिवशी अशी घटना होती की आम्ही त्यांना मागवलं होतं पण ते देत नव्हते. त्यांनी तोंडाला रुमाला बांधले होते, पट्ट्या बांधल्या होत्या. त्यांची चौकशी झाली पाहिजे. आम्ही काय म्हणतो स्पष्टपणे चौकशी करा, व्हिडिओ बघा त्याच्यात, आमच्याकडे सुद्धा व्हिडिओ, मी मुख्यमंत्र्याला व्हिडिओ देत होतो. चौकशी व्हावी आणि जे आरोपी आहेत खरंच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
चिकलकऱ्याने मारले ना लोकांना.
शिकलकरी समाजाचे काही लोक आमच्या तरुणांना मारतात, काय त्यांचा काय संबंध या आंदोलनामध्ये? पोलीस प्रशासनाचे सगळे पोलीस समोर आणि एक शिकलकरी आमच्या पोराला असं एवढा मोठा लाकूड तोडतो, हे चुकीचं आहे ना. हे अन्याय आमच्यावर खूप मोठा झालेला आहे आणि हे प्री प्लॅन होतं सगळं. संविधानाची विटंबना हे प्री प्लॅन होतं, कारण की परभणीच्या जिल्ह्यामध्ये वाकोडे साहेबांनी संविधानाचा जय जयकार हर घर संविधान मोहीम चालवली होती. त्याच दृष्टीनं या परभणीमध्ये जे आता ईव्हीएम हटाव चालू होतं त्या ईव्हीएम हटावला बाजूला करण्यासाठी आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम करण्यासाठी हा संविधानाचा मुद्दा या महाराष्ट्र सरकारने परभणीमध्ये घडवून आणलेला आहे.
सर, या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी याच्या भेटीसाठी महाआघाडीतील दिग्गज नेते मंडळी आलेली होती, त्यांच्याकडून तुम्हाला काय सांगण्यात आले?
माझ्या घरी आदरणीय देशाचे नेते राहुल गांधी साहेब आले, चंद्रशेखर आझाद भाई जे खासदार आहेत नगिनाचे ते सुद्धा आले, सुप्रियाताई सुळे आल्या, शरद पवार साहेब आले, सगळेच आले. सगळ्यांना मी हे प्रकरण सांगितलेलं आहे. त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलं की याच्यामध्ये आम्ही काही ना काही आता जे फेब्रुवारीमध्ये चालू होणार आहे त्याच्यात आम्ही मांडू. ते शरद पवार साहेब सुद्धा मुख्यमंत्र्याशी बोलत आहेत तेव्हा ह्या प्रकरणात लवकर तुम्ही निकाली करा, हे सिरियस घ्या. पण मुख्यमंत्री सिरियस घेत नाहीत. जसं बीडचं प्रकरण सिरियस घेतलं घेतलं गेलं, जसं आरोपी अटक झाले त्यांच्यावर मकोका लावला, तसं आमचं परभणीचं प्रकरण सुद्धा त्याच्याहून सिरियस आहे. कारण इथं पोलीस प्रशासनाच्या याच्यामुळे आमचा जीव गेलेला आहे. इथं मुख्यमंत्री इकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळं आहे.
मुंबईमध्ये आपण साधारणतः किती तारखेला पोहोचणार?
मुंबईला सतरा फेब्रुवारीची तारीख आहे.
किती किती लोक सहभागी असतील मुंबईच्या आंदोलनात?
मागे बघा, मुंबईहून, नाशिकहून, औरंगाबाद सगळीकडून आम्हाला फोन चालू आहे की मुंबईमध्ये तर तुम्हाला सांगतो मी, लाखोनी आंबेडकरी अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. लाखोनी लोक जुडत जाणार आहेत. जसं जसं संभाजीनगरच्या पुढं आमचा मोर्चा जाईल तसे अनेक लोक या आंबेडकरी समाज या आंदोलनामध्ये सहभागी होणार.
समाजाला संदेश काय तुमचा?
समाजाला आम्हाला हेच संदेश आहे की आपला समाजच नाही तर लोकशाही भारताची धोक्यात आहे. त्या भारताचं जे नेतृत्व आता करत आहेत ह्यांना संविधान मान्य नाही, यांना आपला समाज मान्य नाही, यांना मायनॉरिटीज मान्य नाही. यामुळं आपण आता जागृत झालं पाहिजे आणि या सरकारच्या विरोधात मोठं आंदोलन उभं केलं पाहिजे. आणि या आंदोलनात आमचा जो लॉंग मार्च आहे याच्यामध्ये आपण सहभागी होऊन आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
शेवटच्या दिवशी कोण नेते सहभागी असतील आंदोलनात?
शेवटच्या दिवशी आदरणीय देशाचे नेते राहुल गांधी साहेब सुद्धा येणार आहेत. त्यानंतर सुप्रियाताई सुळे, शरद पवार साहेबांशी बोलणं झालंय आमचं, त्यांच्या त्यांचं नेतृत्व म्हणून सुप्रियाताई सुळे येतील. आमचे नेते आनंदराज आंबेडकर हे सुद्धा येणार आहेत. अनेक चंद्रशेखर आझाद हे तर आता लवकरच येणार आहेत, बावीस तारखे त्यांनी दिलेली आम्हाला. असे अनेक नेते, देशाचे मोठमोठे नेते जेव्हा हे या आंदोलनामध्ये शेवटच्या दिवशी सहभागी होणार आहेत आणि त्या दिवशी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मुंबईमध्ये त्याच ठिकाणी मंत्रालयासमोर लाखो भीमसैनिक घेऊन धरणे आंदोलन करणार आहोत.
ओके.
धन्यवाद. परभणी येथून या ठिकाणी भीमसैनिकांचा विराट मोर्चा या ठिकाणी मुंबईकडे रवाना झालेला आहे. परभणी येथील घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे पोलिसांवर आक्षेप घेत या ठिकाणी पोलिसांवर हवी तशी कारवाई करण्यात आली नाही, त्यामुळे भीमसेनावर कठोर कारवाई करण्यात यावी या मुख्य मागणीसाठी या ठिकाणी परभणीहून मुंबईकडे रवाना होणार आज आता जिंतूर येथे आता पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलेले. तसेच ही पत्रकार परिषद झाल्यानंतर ते मुंबईकडे रवाना होणार आहे आणि मुंबईमध्ये या ठिकाणी महाआघाडीचे खासदार राहुल गांधी असेल, उद्धव ठाकरे साहेब असेल, चंद्रशेखर आझाद साहेब असेल, सुप्रिया सुळे असेल, या सर्व महाआघाडीचे नेते देखील या ठिकाणी या आंदोलनाला सहभागी होणार असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर जोपर्यंत कायदेशीर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेण्यात येणार नसल्याचा पावित्र्य या ठिकाणी आलेल्या सर्व पत्रकार परिषदेत असलेल्या मान्यवर मंडळीच्या वतीने सांगण्यात आला. पुढील भाग हाच आहे की आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री या प्रकरणी कसा कशी दखल घेतात आणि यावर किती किती लवकरात लवकर तोडगा काढण्यात येतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.